Solapur Dhule महामार्गावर गुटखा तस्करी करणाऱ्यांना पोलिसांनी पकडले, पंधरा लाखाचा मुद्देमाल जप्त. दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री सुमारे साडे दहा वाजेच्या दरम्यान येरमाळा पोलीस ठाणे हद्दीतील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक बावन्न वर दुधाळवाडी पाटीनजीक गुटखा तस्करी करणाऱ्या दोघांना पोलिसांनी रंगेहात पकडले. गांधीनगर बीड येथील इफरोज रशीद सय्यद वय पंचवीस व मोमीनपुरा बीड येथील उमेर अल्लाउद्दीन पठाण वय सव्वीस हे दोघे टोयोटा इनोव्हा क्रमांक एम एच शून्य तीन ए आर सत्तेचाळीस एकाहत्तर मधून गुटखा विक्रीसाठी वाहतूक करीत होते. पंचांसमक्ष तपासणी केली असता तब्बल पंधरा लाख शहात्तर हजार सहाशे चौऱ्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. प्रकरणी पोलीस ठाणे येरमाळा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक धाराशिव, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय पवार यांच्या मार्गदर्शनाखाली येरमाळा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक टी आर भालेराव यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील बोजगुडे व त्यांच्या पथकाने केले आहे.